ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बार्शी तालुक्यातील धस पिंपळगाव शिवारात बिबट्याने बुधवार दिनांक बावीस जानेवारी रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास दोन ठिकाणी जनावरांवर हल्ला केला. यात म्हशीची दोन रेडके ठार झाले असून गाईचे वासरू गंभीर जखमी केले आहे. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बार्शी तालुक्यात जवळपास सव्वा महिन्यांपासून वाघाच्या दहशतीबरोबर बिबट्याचीही दहशत कायम झाली आहे. वाघ बार्शी तालुक्याच्या उत्तरेस बालाघाटच्या डोंगर रांगात वावरून जनावरांवर हल्ला करत आहे, तर बिबट्या विविध ठिकाणी जनावरांवर हल्ले करून ठार करत आहे. या प्राण्यांकडून होत असलेल्या उपद्रवामुळे शेतकरी पशुपालक खचला आहे. धस पिंपळगाव शिवारात मुळे वस्तीवर समाधान बबन मुळे यांच्या बांधलेल्या वासरावर बिबट्याने रात्रीच्या दहा वाजेच्या सुमारास हल्ला केला. त्यावेळी मुळे यांनी बॅटरी लावून ओरडून फटाके उडवल्यानंतर बिबट्या पसार झाला. त्यानंतर अर्धा किलोमीटर अंतरावरील उत्तरेश्वर कोंडीबा धस, रामेश्वर कोंडीबा धस या दोन बंधूंचे लगत असलेल्या गोठ्यातील प्रत्येकी एक रेडीवर हल्ला करून जागीच ठार केले. उत्तरेश्वर धस यांची रेडी जवळपास पन्नास फूट बिबट्याने फरफडत ज्वारी पिकात त्याचा फडशा पाडला.